श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची उपाय सांगणार आहे, सेवा सांगणार आहे. मी सांगेन त्या ठिकाणी तुम्हाला ह्या पितृपक्षात ह्या 15 दिवसात तुम्हाला मी सांगेन त्या ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा, ते दिवा लावण्याने तुम्हाला काय फायदा होणार, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोज संध्याकाळी जर तुम्ही मी सांगेन त्या ठिकाणी दिवा लावलात तर आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि आपल्या पितरांसाठी सेवा काय काय करायची आहे हे माझ्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलं आहे, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मी तुम्हाला लिंक पण शेअर करेन. तर पितृपक्षात ह्या 15 दिवसात आपले पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येतात. तर जर समजा तुमच्या घरात, तुमच्या दारात कोणी काय मागायला आलं, कुत्रा आला, गाय आली, तुमच्या घरात मुंग्या आल्या, तर अशा मुक्या जनावरांना आपल्याला मारायचं नाही आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला त्यांना खाऊ घालायचं आहे, पाणी द्या. तर पितृदोष दूर करण्यासाठी हे जे दिवस आहेत ना, पितृपक्ष पण हे 15 दिवस हे खूप महत्त्वाचे आहेत. तर पितृ म्हणजे आपले पूर्वज आहेत, ते आपले पूर्वज आहेत, त्यांच्यामुळे आज आपण आहोत. ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. त्यांच्या स्मरणात आपल्याला पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांना दिवा, अगरबत्ती, नैवेद्य, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहे. बघा, तुम्हाला एक सांगते, देव जर आपल्यावरती नाराज झालं तर देव एखाद्या टायमाला आपल्याला माफ करेल, पण जर आपले पित्र नाराज झाले तर त्यांना मनवणं खूप अवघड आहे. पितृदोष जर आपल्याला लागला तर आपण देवांची केलेल्या सेवांनी पण आपल्याला शून्य फळ मिळतो. देवांची कितीही सेवा केली तरी ती कामी येत नाही, कुठल्याच कामात यश मिळत नाही, मुलं बाळं होण्यात प्रॉब्लेम, मुलांच्या प्रगतीमध्ये प्रॉब्लेम, पैसा येतो पण ते टिकत नाही, खूप अडचणी येतात. तर आपण ह्या वेळेस काय करतो, आपली पत्रिका घेतो, ह्या ज्योतिषाकडे त्या ज्योतिषाकडे दाखवतो, त्यांनी सांगितलेली पूजा करतो, सेवा करतो, त्यांना त्या पूजेलासुद्धा आपण भरपूर पैसा खर्च करतो. पण जर आपले पित्र नाराज असतील ना तर ह्या सेवेचा पण काही उपयोग नाही. म्हणून ह्या 15 दिवसात आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. पितृदोष सर्वांच्या डोक्यावर असतो, प्रत्येकाच्या डोक्यावर असतो. हां, कमी जास्त प्रमाणाने असतो, पण ह्या 15 दिवसात पितृ पक्षाच्या काळात आपण जर ह्या सोप्या सोप्या उपाय सेवा केली तर खरंच ह्याचा खूप फायदा होतो. तर दिव्या लावल्याने आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतो आणि त्या दिव्याच्या उजेडाने आपल्या घरातले जे काही नकारात्मक वाईट गोष्टी, अंधार निघून जातं आणि आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. तर त्यामुळे देवतासुद्धा प्रसन्न होतात आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. रोज संध्याकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तुम्ही 6:30 वाजता लावू शकता, तुम्ही 7पर्यंत, 8पर्यंत, जास्तीत जास्त 9पर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. आता तुम्ही कुठला लावायचा आहे दिवा? तुम्ही मातीचा लावा, कणकेचा लावा, पण कणकेचा जर तुम्ही दिवा बनवत असाल तर त्यात मीठ घालायचं नाही आहे. स्टीलचा लावा, पितळेचा लावा, पण नक्की लावा. तर त्या दिव्यात तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे मोहरीचं तेल तर तुम्ही गाईचं तूप पण टाकू शकता आणि त्यात अगदी चिमूटभर काले तीळ टाकायचे आहेत. पितरांचे आपण जे पण उपाय करतो, त्यांची सेवा करतो, दान करतो, नैवेद्य करतो, त्यात आपल्याला काले तीळ टाकायचेच आहेत. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण काले तीळ टाकतो तर ती सेवा, ते उपाय पितरांना लागू होतो. दिव्याच्या खाली तुम्हाला नागवेलीचा पान किंवा आंब्याचं पान किंवा थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुम्ही प्लेट किंवा छोटीशी वाटीसुद्धा ठेवू शकता. आणि हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे लावायचा आहे. तर घरात कुठेही तुमच्या म्हणजे एवढी तरी जागा असेल ना, भले तुमचा कबाट असेल, TV असेल, दक्षिणेकडे जे काही असेल, पण थोडी तरी जागा असेल तिथे तुम्ही तो दिवा लावायचा आहे, दक्षिणेकडेच लावायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची आहे आणि दिव्याला प्रार्थना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पितरांच्या स्मरणात आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या पूर्वजांना स्मरण करून बोलायचं आहे की आम्ही आज जे काही आहोत ते तुमच्या मुले आम्ही आहोत, जी काही प्रगती झाली ते तुमच्या आशीर्वादामुळे, तुमचा आशीर्वाद, तुमचा हात सदैव आमच्या डोक्यावर असो. आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दक्षिण दिशेत अशा प्रकारे तुम्ही दररोज ह्या 15 दिवसात रोज तुम्ही हा दिवा असा दिवा लावा. बघा, तुम्हाला 100% अनुभव येईल, तुमचे चांगले दिवस येतील, तुम्हाला चांगला अनुभव येईल. दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचाच आहे. तर मी तुम्हाला अजून काही सांगणार आहे.
ते तुम्हाला जर वेळ असेल, तुम्हाला जमलं तर तिकडे सुद्धा तुम्ही नक्की लावा दिवा. उत्तर आणि पूर्व असं जो कोपरा असतो त्याला म्हणतात ईशान्य कोपरा. खूप जणांचा देव्हारा त्या ईशान्य कोपऱ्याला असतो. तिकडे ईशान्य कोपऱ्याला सुद्धा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलात तर पितरांसोबत देवांचा पण तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. घरातली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. ह्याचसोबत आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. बघा, दक्षिण दिशेला तर तुम्हाला दिवा लावायचाच आहे, पण जमलं तर तुम्ही ईशान्य कोपऱ्याला सुद्धा दिवा लावा. तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडावर साक्षात भगवान विष्णू आणि आपल्या पितरांचा वास असतो. तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा, नमस्कार करा, प्रदक्षिणा मारा. ह्यामुळे तुम्हाला पितरांचा सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि पितृदोष कमी होण्यास खूप मदत होते. आपल्याला किचनमध्ये पण एक दिवा लावायचा आहे. तुम्ही कुठेही लावू शकता, किचनच्या ओट्यावर जिथे तुम्हाला जागा असेल तिथे तुम्ही लावा. जर तुमचा पाण्याचा माठ असेल तर त्याच्या बाजूला तुम्ही लावा किंवा ॲक्वागार्ड असेल तिथे त्याच्या खालती तुम्ही तुपाचा दिवा लावा. बघा, किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आणि आपल्या पितरांच्या आशीर्वादाने भरभरून आशीर्वाद, सुख, समृद्धी, शांती आपल्या घरात लाभेल. मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. जसं आपण दिवाळीत पणती लावतो तसंच आपल्याला दिवा लावायचा आहे. पितृपक्षाच्या काळात 15 दिवसात मुख्य दरवाजा पण स्वच्छ ठेवा, स्वच्छ पुसून घ्या, त्यांना स्वास्तिक काढा, हळदी कुंकवाने स्वास्तिक काढा. वाईट गोष्टी आपल्या घरात प्रवेश होत नाही. माता लक्ष्मीसोबत आपले पितृसुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर नाही तुम्हाला बाकी दिशेला जमलं तरी चालेल, पण दक्षिण दिशेला तुम्हाला नक्की लावायचंच आहे दिवा. बाकी दिशेला जर तुम्हाला जमलं, वेळ असेल तर तुम्ही नक्की लावा, नाही तर प्लीज तुम्ही दक्षिण दिशेला लावायचं आहे आणि आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचं, आपल्या देवांचं आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळेल. कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की हे सर्व केल्याने खरंच फायदा होईल का, आपल्याला अनुभव येईल का? तर मी तुम्हाला सांगते, 100% तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही एकदा करून बघा, मनापासून करा. बघा, हा दिव्यांचा सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोचवायचा होतं. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.